पुढे जे दहा मुलं सांगितले होते त्यामधल्या आत्रीची कथा सांगा सांगू लागले की ते आत्री होते, त्यांचा विवाह अनुसया मातेशी झाला. ती अनुसया माता म्हणजे महान पतिव्रता. आता त्या अवताराचं फार मोठं प्रयोजन सांगितलं. वास्तविक त्या अवताराचा विचार केला तर त्या अवतारामध्ये तीन शक्ती एकवटलेले आहे. त्या अवतारामध्ये पतिव्रतेच्या तपाचे सामर्थ्य, देव जरी अवतरले तर त्यांची पतिव्रतेच्या माघ लागल्यावर कशी फडफजिती होते हे ह्या अवतारामध्ये सांगितलं आहे. पुढे अनुसया आत्रीची कथा सांगितली की पतिव्रता धर्म कसा असतो. तुका म्हणे पतिव्रता आणि तिची देवावरी सत्ता, अशी ती अनुसया पतिव्रता, महान पतिव्रता. तिची महती लक्ष्मी, पार्वती आणि ब्रह्मदेवाची बायको ब्रह्मानी ह्या तिघींना कळाली. लक्ष्मी म्हणू लागली ती काय पतिव्रता आहे, तिच्यापेक्षा आम्ही महान पतिव्रता आहे. भगवान शंकर पार्वतीला म्हणतायत अगं ती महान पतिव्रता आहे, तू नारदजीला तिचा महिमा विचार. त्यावेळेस लक्ष्मी माता म्हणाल्या ती महान पतिव्रता आहे ना, आपण तिची परीक्षा घेऊ. आता तो जो कथा भाग आहे तो आपल्याला दत्त जयंतीच्या कीर्तनामध्ये पाहायचा आहे. म्हणून अशा पद्धतीने तिथं दत्तात्रय महाराजांचा जन्म झाला. पुढं जो दक्ष होता त्याची कथा सांगू लागले. दक्षाची पत्नी प्रसूती, तिची मुलगी सती, त्या सतीची कथा आता सांगू लागले. ती सती कुणाला दिली तर भगवान शंकराला दिली. पण एक दिवसीचा प्रसंग असा की जो दक्ष होता त्याला प्रजापती पद प्राप्त झालं होतं. प्रजापती पद प्राप्त झाल्यामुळं त्यानं सर्व देवतांना बोलावलं, देवतांची सभा बोलावली, सर्वजण आले, भगवान शंकर सुद्धा आले, ब्रह्मदेव आले, भगवान विष्णू आले. आणि ज्या वेळेस दक्ष तिथं आला, सर्वजण उठून उभा राहिले, परंतु तिघ जण उठले नाही, भगवान विष्णू, ब्रह्मदेव आणि भगवान शंकर. पण काय, एखाद्याला पद प्राप्त झालं, सगळ्यांनी कौतुक केलं, सगळेजण उठून उभा राहिले, पण त्याचं लक्ष सगळेजण माझ्यासाठी उठून उभं राहिले याच्याकडे जात नाही, कोण उठलं नाही याच्याकडे जास्त लक्ष जातं. म्हणून दक्षाचं लक्ष सुद्धा या तिघांकडे गेलं. तो विचार करतोय, अरे हे तिघे उठले नाही, ब्रह्मदेव उठले नाही, सृष्टीचे कर्ते आहे, विधाता आहे, विष्णू उठले नाही, तेही भगवान आहे, पण हा शंकर हा तर माझा जावई आहे ना, माझी मुलगी दिली ना मी त्याला, हा का उठला नाही, मी त्याच्या पित्यासारखा आहे. राग आला आणि उन्मत्तासारखं बोलू लागले, अरे हा शंकर मसनात राहतो, गळ्यामध्ये साप आहे, भस्म लावतो, रुंडमाळा धारण करतो, गजचर्म आहे, व्याघ्रांबर आहे, दुसरं काय आहे याच्याकडं? उन्मत्त झालाय, गर्विष्ठ झालाय. राग आला आणि त्या दक्षानं शाप दिला. एवढा उन्मत्त झाला ना, मी तुला शाप देतो, पृथ्वीवर तुझी पूजा कोणी करणार नाही. म्हणून भगवान शंकराच्या मूर्तीची पूजा केली जात नाही, भगवान परमात्म्याच्या पिंडीची पूजा केली जाते शंकराच्या. हा दक्षाचा शाप आहे. पुढं कथा सांगू लागले, नंदीने हा सगळा प्रकार पाहिला. अरे आमच्या मालकाला, माझ्या भगवान परमात्म्याला, माझ्या शिवाला, माझ्या महादेवाला शाप दिला, जा मीही तुला शाप देतो. तुझ्या तोंडानं माझ्या भगवान परमात्म्याला बोलला ना, माझ्या महादेवाला, माझ्या शिवाला बोलला ना, मी तुला शाप देतो, तुला बोकडाचं आजाचं मुख तिथं बसवल्या जाईल.
हा शाप दिला आणि दिल्यानंतर ती सगळी सभा झाली, सगळेजण निघून गेले. काही दिवसानंतर दक्षानं पुन्हा मोठा यज्ञ करायचा ठरवला, सगळ्यांना बोलावलं, परंतु भगवान शंकराला आमंत्रण नाही. सगळे देवदेवता आले, पण भगवान शंकराला निमंत्रणच नाही. आणि जिथं निमंत्रण नसतं ना तिथं जायचं नसतं. सगळेजण निघाले, पण ते ज्या मार्गानं जात होते त्या मार्गानं नाही, कैलास पर्वताहून निघाले. सतीने बघितलं, अरे सगळे देवता कुठं चाललेत? विचारलं एकाला, कुठं चाललेत? सगळे सगळेजण जाताना दिसतायत, कुठं नेमकं चाललेत? सांगू लागले, तुम्हाला माहित नाही, तुमचे पिताश्री दक्ष मोठा यज्ञ त्यांनी ठरवलाय, यज्ञ आता काही काळानंतर सुरू होणार आहे, तुम्हाला निमंत्रण नाहीये का? सर्व देवता तिकडच चालले. त्यावेळी सती म्हणाली, अरे माझ्या वडिलांच्या इथं यज्ञ आहे आणि मला निमंत्रण नाही. भगवान शंकरापाशी गेली. भगवान शंकरापाशी गेल्यानंतर भगवान शंकराला म्हणू लागली, अहो ऐका ना, माझ्या पित्याच्या इथं यज्ञ ठरवलाय, सगळेजण चालले, आपण पण जाऊ ना. भगवान शंकर सांगतायत, अगं ऐक, आपल्याला निमंत्रण नाहीये ना, आपण जायचं नाही. पण सती ऐकत नाहीये. सती म्हणती चला ना. भगवान शंकर नंतर म्हणाले, अगं तुला जायचं तर तू जाय, पण मी येणार नाहीये. सतीनं सगळं आवरलं, सती निघाली. पण तिकडं दक्षानं सांगून ठेवलं होतं, ऐका सगळ्यांना निमंत्रण आहे, पण माझ्या जावयाला शंकराला निमंत्रण नाहीये, तो येणार नाही. पण माझी जी मुलगी आहे सती, ती आल्याशिवाय राहणार नाही. पण ती जर आली ना, तिच्याशी कुणी बोलू नका. सती त्या यज्ञ मंडपात आली, सर्वांना बघितलं, सर्वांना निमंत्रण आहे, सर्वजण तिथं उपस्थित आहे. अरे माझ्या पतीला निमंत्रण नाही. तिच्या ज्या बहिणी होत्या त्यांच्याकडे गेली, पण त्या कुणीच तिच्याशी बोलत नाहीये. आईकडे गेली, आईचं दर्शन घेतलं, आई मात्र बोलली. सगळीकडे पाहिलं, दक्षाकडे गेली, दक्ष म्हणू लागला, अगं तुला निमंत्रणच नाहीये ना. तिच्या लक्षात आलं, अरे सगळ्यांना निमंत्रण आहे, माझ्या पतीला निमंत्रण नाही. आता मला कळालं माझे पती का येत नव्हते. राग आला, त्या यज्ञ मंडपापर्यंत गेली, यज्ञ कुंडापर्यंत गेली आणि सगळ्यांना म्हणू लागली, तुम्ही सगळेजण उपस्थित आहात पण माझ्या पतीला निमंत्रण नाहीये ना. त्या यज्ञ कुंडाचं दर्शन घेतलं आणि त्या यज्ञ कुंडाला विनंती केली, मी जर पतिव्रत असेल ना तर मी याच्यामध्ये उडी टाकते, माझं शरीर भस्म होईन, जळून जाईन. तिनं उडी टाकली, तिचं शरीर तिथं भस्म झालं. तिथं शरीर भस्म झाल्यानंतर हा सगळा तिथला प्रसंग कैलासावरती नारदजींनी सांगितला. भगवान शंकराला राग आला, क्रोधायमान झाले, जटा आपटू लागले. त्यांच्या जटेतून एक दिव्य पुरुष प्रकट झाला, रुद्र. तो त्या ठिकाणी तो वीरभद्र यज्ञकुंडापर्यंत आला. त्या दक्षाला बघितलं, शिवगणांचं आणि दक्षगणांचं युद्ध झालं, दक्षगण परास्त झाले, दक्ष पुढे पळतायत आणि त्यांच्या माग वीरभद्र पळतायत. वीरभद्रानं त्या दक्षाचं मुंडकं उडवलं. दक्ष आता तिथं खाली पडला, खाली कोसळला. खाली कोसळल्यानंतर तिथं त्या सतीची आई आली आणि आई आल्यानंतर विनंती केली, माझ्या पतीला माफ करा, त्याला वाचवा. भगवान शंकराला दया आली आणि सांगितलं, जा या वनामध्ये जा, ज्या प्राण्याचं तुला पहिला प्राणी जो दिसेल त्याच्या मुंडक्याचा शिरश्छेद कर, ते मुंडकं आण, ते तुझ्या पतीला बसवल्या जाईल आणि तुझा पती जिवंत होईल. तिला इकडं तिकडं बघितलं, समोर एक अजपुत्र दिसला, बोकडा दिसला, त्याचं मुंडकं छाटलं, ते आणलं, त्या दक्षाला बसवलं, तो जिवंत झाला. त्या दक्षानं भगवान शंकराची स्तुती केली आणि स्तुती केल्यानंतर आता मात्र भगवान शंकर त्या यज्ञकुंडापाशी आले, जिथं त्या सतीचं शरीर होतं त्या यज्ञकुंडामध्ये, ते सगळं ते घेतलं आणि आकाश मार्गाने निघाले, नृत्य करीत निघाले, तांडव करीत निघाले.
जणू काही या पृथ्वीचा प्रलय होईल असं वाटू लागलं. नृत्य करताय, प्रलय करतायत, आवाज येतायत, मोठमोठ्यानं आवाज देऊ लागले. पण जात असताना तिच्या शरीराचे जिथं जिथं तुकडे पडले तिथं तिथं एक पीठ तयार झालं. भागवत सांगतं तिच्या शरीराचे बावन्न तुकडे पडले, बावन्न शक्तिपीठ तयार झाले. जी चंडी देवी आहे, जी भगवती आहे, जी नारायणी आहे, ती नारायणी म्हणजे जिथं त्या सतीच्या शरीराचे तुकडे पडले तिथं ते पीठ तयार झालं. आपल्या महाराष्ट्रामध्ये साडेतीन शक्तिपीठ आहे, असे बावन्न शक्तिपीठ आपल्या भारतामध्ये आहे. ती भगवती, त्या भगवतीला शरण गेलं तर ती भगवती आपलं दुःख दूर करते, त्या ठिकाणी भक्ताचं रक्षण करते. ती भगवती तिला शरण गेलं तर ती भगवती त्या भक्ताला भगवत स्वरूप बनवते. त्या भगवतीचा आपल्याकडं गोंधळ करतात.
आई भवानी तुझ्या कृपेने तारसी भक्ताला, अगाध महिमा तुझी माऊली वारी संकटाला. आई कृपा करी माझ्यावरी जागावी तो रात सारे. आई कृपा करी माझ्यावरी जागावी तो रात सारे. आज गोंधळाला ये, गोंधळ मांडला भवानी गोंधळाला ये, गोंधळ मांडला भवानी गोंधळाला ये.
गोंधळ मांडला भवानी गोंधळाला ये, गोंधळ मांडला भवानी गोंधळाला ये.
आई भवानी तुझ्या कृपेने तारसी भक्ताला, अगाध महिमा तुझी माऊली वारी संकटाला. आई कृपा करी माझ्यावरी जागावी तो रात सारे. आई कृपा करी माझ्यावरी जागावी तो रात सारे. आज गोंधळाला ये, गोंधळ मांडला भवानी
गोंधळाला ये, गोंधळ मांडला भवानी गोंधळाला ये.
अग चौक भरिला माणिक मोती मंडप आकाशाचा, हात जोडणी करुणा भाकतो उद्धार करणावाचा.
उदो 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 उदो
धग धग त्या ज्वालेतून आली तूच जगन्माता, भक्ती दाटून येते आई नाव तुझे घेता. आज आम्हावरी संकट भारी धावत ये लवकरी, आज आम्हावरी संकट भारी धावत ये लवकरी. आज गोंधळाला ये, गोंधळ मांडला भवानी गोंधळाला ये, गोंधळ मांडला भवानी गोंधळाला ये. उदो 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 उदो.
उदो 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 उदो.